नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज रविवार असल्यामुळे असे सगळेजण असे चहा प्यायला बसलेले आहेत. आज त्यांना शाळा वगैरे नाही आहे, रविवार आहे, सुट्टी आहे. तर मग आज सगळेजण असे एकत्र चहा प्यायला बसलो आम्ही, कारण शाळा असली की मग त्यांचं चहा पिणं वगैरे होत नाही एखाद्या वेळेस. तर आज संडे असल्यामुळे ना सगळे असं आम्ही चहा प्यायला बसलो. आणि ह्याला झालेली आहे खूप सर्दी. तर त्या दिवशी ना आभाळ होतं आणि थंड पाण्यानंच आंघोळ केली त्यानं. अरे पिल्लू, सर्दी झाली ना तुला? काय झाली? सर्दी झाली. तर त्या दिवशीच त्यानं केळं, दही वगैरे आणि बाहेर फिरायला पण गेला होता. आभाळ होतं त्यामुळे थंडगार वारं होतं, तर त्याला खूप सर्दी झालेली आहे. आता सर्दी झाल्याच्या नंतर ना पोटातलं येते. तर पोटातलं येते का, पोटातलं कसं येते हे तुम्हाला समजते का? तर पोट जेव्हा उठते तेव्हा पोटातलं येते असं मानतात. तर त्याच्या पहिले येत होतं, आता आता खूप दिवसानंतर त्याला सर्दी झालेली आहे. आता पाहू म्हणलं, औषध वाफारा वगैरे देणं त्याला चालूच आहे. बस औषध वगैरे देणं आणि वाफारा. मग त्याला काही डब्बा वगैरे कापायला नेलं नाही. डब्बा कसा कापतात? लेकराच्या पोटावर अंगारा वगैरे, म्हणजे त्या लोकांना मंत्र येते, पण अंगारा वगैरे पोटाला असं लावतात आणि त्यानंतर मग असा वरून चाकू आत पोटात घुमवतात आणि मग असा त्यांचे मंत्र मारतात आणि तो आपने आपच डब्बा असा कमी होतो. त्याला म्हणतात डब्बा कापणं. तर आम्ही कापत असतो त्याचा, आतापर्यंत कापला. आता खूप दिवसानंतर त्याला सर्दी झाली, तर पाहावा म्हणलं, कारण घरीच वाफारा दिला ना तर फरक पडतो. तर इथं सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या. आता त्यांना पण म्हटलं नाश्ता वगैरे करून घ्या, कारण आज संडे आहे. एक जण बसलं कणीस खात आणि एक जण नाश्ता करत बसलं सकाळी सकाळी. तर ह्याला पण आता मी औषध वगैरे देऊन दिले होते, कारण त्याला आंघोळ वगैरे घालून दिली होती. तो रडत होता. आता झोका वगैरे देऊन त्याला झोक्यात झोप घालत होते. तर इथं ना वाफार असा काम झालं की मी वरी ठेवत असते, कारण तो ना घेऊन असा वळतो वायर. दोनदा तीनदा वायर निघलेला आहे त्याचा, तरी पण घरीच सुधरवली वगैरे दिलं वायर वगैरे जॉईन करून. आता काल शाळेचे कपडे वगैरे सर्व धुवून घेतले होते. आता दोन ड्रेस असतात दोघीचे, दोन आणि दोन चार असे सॅटरडेचे आणि एक असा 4-5 दिवस घालायचा आणि एक सॅटरडेचा ड्रेस असते, ते पण धुवून वगैरे टाकले होते. म्हणून मग माझ्या साड्या वगैरे मी घरात अशा वाळू घातल्या होत्या. म्हटलं चला ऊन आहे तर मुलांचे कपडे वगैरे शाळेचे पटकन वाळून जातात, कारण स्कर्ट वगैरे ना जाड्या जाड्या असतात. तर इथं वापरासाठी मी असं नाही का ते डॉक्टर लोकच देतात आपल्याला लिहून, सलाईनचं आणि पाणी आणि लिक्विड देतात, डिओलाईन असं काही पण, जसं जे आपल्याला प्रॉब्लेम असले लेकरांना तशाच प्रकारे देतात. तर त्याच्यात मिक्स करायचं, ते 5 थेंब टाकायचे आणि ते सलाईनचं पाणी टाकायचं आणि त्यानंतर असं वाफारामध्ये लावून टाकायचं आणि लावून द्यायचं मुलांना. आता हो, हे जागा असल्यावर ना लावू देत नाही. फायनली ते आता झोपून गेलेला आहे. आता वाफारा वगैरे घेऊन झालेला आहे. आता आंघोळ वगैरे झालेली आहे.
त्याला पण आंघोळ घालते. सर्दीमुळे मध्ये आंघोळ नसतात घालत, पण ते कसं अंग चिकट होते, त्यामुळे ना आंघोळ एकदाची गरम पाण्यानं घालून द्यावं लागते. मग नंतर वास येत नाही त्यानं. आणि वाफाऱ्याची गोष्ट राहिली तर वाफारा द्यावंच लागते. डॉक्टर पण आपल्याला म्हणतात की तुम्ही दिवसातून 4-5 वेळा तरी वाफारा द्या, म्हणजे मुलांना तो श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो ना, तर तो होत नाही वाफारा दिला तर. दिवसातून 5-6 वेळा आणि संध्याकाळी पण 5-6 वेळा दिला ना तर त्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत नाही. आणि राहिली डब्याची गोष्ट, तर डबा कसा येतो, तो कसा समजतो, तर पोट असं उडते, आजूबाजूचं जे पाचोळ्याच्या खालचं राहते ते उडते आणि पोटातलं येते असं म्हणतात. आता कोणाकोणाला माहिती आहे मला ते कमेंटमध्ये सांगा. आता फायनली दियाला मी आता वाफारा वगैरे देऊन दिलेला आहे. माझ्या पण इथं कामं वगैरे सगळे स्वयंपाक राहिला, घर वगैरे सगळं आवरायचं राहिलं. चला तर मग या व्हिडिओला इथंच कट करते. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.